सध्या राजकारण म्हणजे काय भयंकर हेच झालेलं आहे, त्यामुळे काहीच सांगू शकत नाही.
लोक तिथे आकर्षिले जातात की Raj Thackarey काहीतरी नव्याने काहीतरी एखादा मुद्दा घेऊन येतील, आम्हाला त्याची लयलूट करता येईल, अशा पद्धतीने एवढंच आहे. त्यामुळे त्याचा काय फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. आदरणीय राणेसाहेबांना फुटबॉल असं त्यांचा उल्लेख केला होता, तेच राजसाहेब आज लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतात की त्यांनी इतकं सुंदर काम केलं आहे.
ताई, काय वाटतं तुम्हाला, कोकणामध्ये कोणाची हवा सध्या चालू आहे?
आम्हाला तरी वाटतं की विनायक राऊत, आमचे खासदार वैभव नाईक यांची सध्या हवा आहे आम्हाला.
सध्या राजकारण म्हणजे काय भयंकर हेच झालेलं आहे, त्यामुळे काहीच सांगू शकत नाही. पण कोण जरी आले तरी मला तर वाटतं की त्यांनी सिंधुदुर्गासाठी काहीतरी करावं, कारण सिंधुदुर्गात इतकी बेरोजगारी वाढली आहे. सिंधुदुर्गात भरती होऊनसुद्धा बाहेरची लोकं भरती करतायत, पण आपल्या सिंधुदुर्गातले काय भरती होत नाही. हे प्रांजळ माझं मत आहे, मी प्रत्यक्षात बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा.
अर्थातच ह्या प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात आहे, Narayan Rane साहेब. तर आतापर्यंतचा जो विकास झालेला आहे तो Narayan Rane साहेबांमुळेच झालेला आहे. त्यामुळे आता ह्यावेळी खासदार म्हणून Narayan Rane साहेब भरघोस मताने सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.
नमस्कार, मी राजन लाड. मी बोलत आहोत कोकणच्या विकासासाठी. तर कोकणचा विकास हो जास्तीत जास्त Narayan राणेंनी केलेलो असा किंवा आमका दिसून इलेलो असा. त्यांच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी रस्ते वगैरे नादुरुस्त झालेले आहेत, ते अजून काही तसे केले गेले नाही. विनायक राणे 10 वर्ष याच्यात आहात, पण ते तसे काय करू शकले नाही.
विनायक राऊत साहेब 10 वर्ष खासदारकी करत होते, परंतु त्यांनी आतापर्यंत कोकणाच्या विकासासाठी काहीच केले नाही असं तुमचं मत असं?
बरोबर आहे.
आणि राणे साहेबांनी आतापर्यंत बराच कार्य कोकणसाठी केले नाही आहे.
हो हो.
तर त्यामुळे तुमका असं काय वाटतं की ह्या निवडणुकीमधून कोण निवडून येऊ शकतं?
ह्या निवडणुकीत आता कोण निवडून येऊ शकतात तसं काय मी सांगू शकत नाही, पण राणे साहेब इले तर काहीतरी करू शकतात.
काय भाजपच येईल. थोडं कामं तर काय आता भाजपने तर केलीच आहेत ना भरपूर.
त्यामुळे भाजपच पुन्हा निवडून येऊ शकतं.
हो, येऊ शकतो.
2 दिवसापूर्वी Raj Thackarey साहेब कणकवलीमध्ये आले होते आणि त्यांनी गुढीपाडव्या दिवशी Narayan Rane यांना म्हणजे भाजप पक्षाला पाठिंबा जाहीर केला होता. तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
तर परवा झालेल्या मीटिंगमध्ये राजसाहेबांनी Narayan Rane साहेबांना पाठिंबा पहिलाच जाहीर केला आहे आणि त्या पाठिंब्यामुळे राणेसाहेब भरपूर मतांनी निवडून येतील. आणि शिंदे गट आहे, मागच्या वेळेला एकटे राणेसाहेब लढत होते, पण आता शिंदे गट आहे, त्यांच्यासोबत भाजप आहेच, अधिक मनसे आहे. या सर्व मित्रपक्षांमुळे राणेसाहेब ह्या वेळेला भरपूर मतांनी निवडून येतील आणि पुढची आपली कारकीर्द यशस्वी करतील.
नाही, काय असतं की ह्या सगळ्या बाबींमध्ये हे सगळं मी मगाशीच म्हणालो की रिमिक्स झालं आहे, सर्वसामान्यांना त्याचा अंदाजही लागत नाही अशा पद्धतीचं हे राजकारण. आणि ज्या पद्धतीने वारंवार बदलते रूप रंग आपण ह्या राजकीय लोकांचे पाहतो, तर माझं असं स्पष्ट मत आहे की कोणत्याही एका चांगल्या व्यक्तीने, विचारवंत व्यक्तीने एकतर आपला स्टँड हा निश्चितपणे तटस्थ घ्यावा किंवा निदान, कारण आपण त्याच्या पाठीमागे आपण काही काही मुद्दे बोलून गेलेलो असतो. अर्थात त्यांनी जे विश्लेषित करतात, ज्यावेळी ते वक्तव्य आपलं म्हणणं मांडतात स्टेजवर हजारो लोकांच्या समोर, तर त्यावेळी ते असं स्पष्ट करण्याचा मुद्दा करतात की ह्याच्या पाठीमागे बोललो होतो त्यावेळी हा विकासाचा मुद्दा नव्हता, आता तो विकासाचा मुद्दा आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. मला तर वाटतं असं कधी होत नाही. माणसाची जी मूलतः जे काही गुणसूत्र असतात, मुळात जे काही गुण असतात ते बऱ्या अंशतः बदलत नाहीत. आणि त्यामुळे राजसाहेबांचा जो मुद्दा आहे, राजसाहेब जे काही Narayan Rane साहेबांसाठी, आदरणीय Narayan Rane साहेबांसाठी जे आलेत कोकणामध्ये आणि जी सभा घेतली, तर त्याचा काही फार मोठा परिणाम होणार नाही. कारण राजसाहेबांचं जे बॅकग्राऊंड आहे, त्यांचा जो पक्षवाढीचा मुद्दा होता, ज्यांनी सुरुवात केली स्पीडली आणि अचानक स्पीडली वरती एवढ्या उंचीवर पोचले की नाशिक सारख्या ठिकाणी त्यांच्या जवळजवळ तिथे त्यांनी ती नगर हे आपल्या ताब्यात घेतली आणि नंतर एवढ्या डाऊन लेवलला आले की आज बऱ्यापैकी त्यांचं अस्तित्व संपल्यात म्हणजे दिसतंय. तसं कोणत्याही प्रकारे फार काय आमदार आहेत किंवा एखादा खासदार अशी काही परिस्थिती नाही. लोक एवढं आहे की त्यांची वक्तृत्व शैली सुंदर आहे, त्यांचं त्या वक्तृत्व करत असताना त्यांचं ते प्रभुत्व आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची विनोदाची जी एक शैली आहे त्यामुळे लोक तिथे आकर्षिले जातात की Raj Thackarey काहीतरी नव्याने काहीतरी एखादा मुद्दा घेऊन येतील, आम्हाला त्याची लयलूट करता येईल, अशा पद्धतीने एवढंच आहे. त्यामुळे त्याचा काय फार परिणाम होईल असं मला वाटत
विनायकराव साहेबांनी काय म्हणजे आतापर्यंत जी काय प्रगती केली आहे त्याच्यावरनं आम्हाला तरी असं वाटतं की विनायक राऊत यांना जिंकून आणावं कोकणाने. राणे साहेबांबद्दल आजपर्यंत चांगलं ऐकलं होतं, पण आता काही जण त्यांच्या पण विरोधात आहेत.
मनसेची ताकद म्हणजे राजसाहेब अध्यक्ष आहेत मनसे सेनाचे, तर त्यांची ताकद संपूर्णपणे आता Narayan Rane साहेबांना भेटणार आहे. तर एकंदरीत Narayan Rane साहेबांना जी मनसेची ताकद आता पुढे भेटणार आहे, तर त्याचा परिणाम काय होऊ शकेल का?
<laughs> नाही. नाही, काय होतं की मला तेच सांगायचं आहे की संपूर्ण जनमतामध्ये राजसाहेब हा जो मुद्दा आहे हा मुळातच कुठे ग्राउंड लेवलला अस्तित्वात नाही. फक्त एकच त्याच्यामध्ये असा मुद्दा आहे की राजसाहेबांचं भाषण, त्यांचं भाषणावरचं प्रभुत्व आणि ते जे ऐकायला जी आवड, कसं असतं की खूप लोकं अशी असतात की बऱ्यापैकी काही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये इंटरेस्ट घेणारे असतात, जे आवर्जून आजही आमच्या कोकणामध्ये की दहीकाला हा मुद्दा इतका प्रचलित आहे की त्यामध्ये अगदी पहाटे 4 वाजेपर्यंतही बसणारी माणसं आहेत, कारण ते श्रोते झाले, त्यांची आवड झाली. आणि तशा पद्धतीने राजसाहेबांचे जे काही कॉमेडियन, जे काय त्यांचं भाषण चालतं आणि जे आकर्षित केलं जातं, हे ऐकण्यासाठी म्हणून लोक येतात, एवढंच मी आजपर्यंत पाहिलेलं आहे. त्यामुळे राजसाहेबांचा परिणाम, त्यांच्या कालच्या भाषणाचा परिणाम आणि तेवढं काही मार्मिक वाटलं नाही मला, कारण ज्या राजसाहेबांनी मला वाटतं यापूर्वी दादा आदरणीय राणेसाहेबांना फुटबॉल असं त्यांचा उल्लेख केला होता, तेच राजसाहेब आज लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतात की त्यांनी इतकं सुंदर काम केलं आहे 6 महिन्यात. ठीक आहे, राणेसाहेबांबद्दल माझं काही मत नाही, पण राजसाहेबांचं बदलतं रूप हे लोकांना कधीही रुचणार आहे. आणि दुसरी गोष्ट विशेषतः मी आणि एक नमूद करू इच्छितो की कोकणातलं म्हणजे संपूर्ण Kokan पट्टा जो आहे हा सुशिक्षित आहे, इतर राज्यांपेक्षा maharashtra बऱ्यापैकी अग्रसर म्हणजे पुढे आहे आणि शैक्षणिक दृष्टिकोनातनं, कारण तुम्हाला 2 मुद्दे मी या माध्यमातून सांगू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे येणारे प्रत्येक GRA इथे ॲक्सेप्ट केले जातात, लोकहिताचे जनहिताचे जे मुद्दे असतील ते प्रामुख्याने लोक पहिल्या प्रथम ॲक्सेप्ट करतात. आणि आमच्यानंतर बऱ्यापैकी काही जी राज्य आहेत ती खूप 5 वर्ष 10 वर्ष आमच्यापेक्षा लेट आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळे इथे वैचारिक पातळी आहे, वैचारिक लेवलला जाऊन लोकं त्या गोष्टीचा अभ्यास करणारी आहेत आणि त्यामुळे लोकांनी अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. कारण हे सगळं जे आज 5 वर्ष अनुभवत आहेत लोकं, त्याच्यातनं लोकांचं मत म्हणजे मला एवढाही मुद्दा होता की ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये लोकांपर्यंत प्रचारासाठी जाणंसुद्धा, म्हणजे आम्ही तर बाहेरच आहोत, आम्ही कुठे प्रचाराला फिरलोसुद्धा नाही, पण प्रचाराला जाणंसुद्धा म्हणजे असं संकुचितपणाचं होतं. इथपर्यंत लोकांची मानसिकता झाली की एखाद्याला सांगणं, कारण त्यांचं मत त्यांनी तयार केलेलं आहे. आता ते मत खरं तर मला वाटतं 7 तारीख आणि त्यानंतर जो जूनला रिझल्ट आपला दिसेल त्यावेळीच कळेल आपल्या सर्वांना. मी म्हणजे ज्यावेळी आम्हाला कळायला लागलं आणि जिथून या समाजामध्ये सामाजिक बांधिलकीतनं ज्यावेळी आम्ही काम करतो, तर या माध्यमातनं आजच्या घडीचं जे राजकीय संपूर्ण वातावरण आहे हे वातावरण पूर्णतः गढूळ झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की मुद्दा आहे खासदारकीचा, आजच्या या लोकसभेच्या होऊ घातलेल्या 7 तारीखच्या Election संदर्भात, तर आमच्या 46 मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ यामधून आदरणीय विनायकजी राऊत साहेब तसेच आदरणीय नारायणजी राणे हे 2 उमेदवार म्हणजे खंबे 2 उमेदवार इथे आमच्या इथे लोकप्रिय उमेदवार उभे आहेत. परंतु मला एक सांगावंसं वाटतं की संपूर्ण देशाची आपण जर हे इकॉनॉमी सिस्टीम, त्यानंतर संपूर्ण देशाचा जे प्रगतीचा जो स्रोत आहे हे जर आपण पाहिलं आणि आजचं राजकारण पाहिलं तर संपूर्ण जनसामान्यांमध्ये गोंधळ उडालेला आहे पूर्णतः. त्यामुळे कोणत्याही पद्धतीमध्ये ह्या पद्धतीचं वातावरण देता येत नाही. तरीही आम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीने आज गेल्या 10 वर्षामध्ये, 10मध्ये त्या 5 वर्षामध्ये ते किंबहुना की ज्या पद्धतीने पक्षामधनं स्थलांतरण करणे, पक्षातनं फोडाफोडी करणे किंवा महागाईचा मुद्दा असेल, काही पेट्रोल संदर्भातले मुद्दे असतील, तर हे सगळे जे मुद्दे आहेत तर हे मुद्दे घेता जनसामान्यांमध्ये बऱ्यापैकी ग्राउंड लेवलला अक्षरशः नाराजी आणि असंतोष निर्माण आहे. तर माझं असं स्पष्ट मत राहील की केंद्रात 10 वर्ष गेली सरकार असूनही जर खेडोपाडी आजच्या आधुनिक युगामध्ये जर बॅकफुटला पुन्हा जात असू आणि असं वातावरण दिसत असेल तर मला वाटतं विनायक राऊत साहेब यांना बहुमतांनी विजय सध्या तरी करावं अशी माझी अपेक्षा आहे.
कोणी निवडून आल्याच्या नंतर काय विकास करायला हवा?
आमच्या आपल्या शेतकऱ्यांची आपली गरजा भाग पुऱ्या करायच्या आहे.
नमस्कार, AB9 TV मालवणमध्ये स्वागत करतो. मी शंकर पराडकर, एक मालवण सुशिक्षित नागरिक. या ठिकाणी सन 2024 उद्या दिनांक 7 मे 2024 रोजी होणारे लोकसभा निवडणुकीसाठी सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघातून एक खासदार ज्यांनी 10 वर्ष भोगले ते विनायक राऊत आणि दुसरे सन्माननीय Narayan Rane हे या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत. आज जर पाहतो तर सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा विकास हा कमी झालेला दिसतो. जे जे प्रकल्प येतात ते प्रकल्प या ठिकाणी सुशिक्षित रोजगार उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून प्रकल्प येतात, पण त्याला विरोधाभास हा जास्त जाणवतो आणि विरोधाभासाच्या माध्यमातून येणारे प्रकल्प दुरावले जातात आणि त्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील जी होतकरू सुशिक्षित मुलं आहेत ती बेकारी या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहे. जर या ठिकाणी जे प्रकल्प आले तर या ठिकाणची बेकारी थोडीशी हटेल आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील नोकऱ्यांना मोठ्या शहराच्या ठिकाणी न जाता या जिल्ह्यामध्ये राहूनच नोकरी प्राप्त होईल. येत्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं असेल तर माजी खासदार जे विनायक राऊत आहेत त्यांनी 10 वर्ष सत्ता भोगलेली आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही विकास केलेला दिसत नाही. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही विकास केलेला नाही. साधे ते मालवण शहरामध्ये येऊन तिथल्या सुशिक्षित बेकार किंवा त्या ठिकाणच्या नागरिक सुविधा ज्या आहेत त्या संदर्भात कुठंही काही किंवा प्रकल्पाच्या संदर्भात काही घोषणावार किंवा लोकांपर्यंत संपर्क साधलेला नाही. आज जर रस्ता पाहिला असेल कुडाळ पणदूर तिट्यावरून अणाव, अणाव ते तळगाव म्हणजे जे खासदार विनायक राऊत यांचे जे गाव आहे तो रस्ता जर पाहिला आहे त्या ठिकाणी एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि त्या कॉलेजला जाणारी मुलं त्या ठिकाणी रस्त्याने उन्हातून जात असतात. रस्ता खडबडीत आहे, अजून त्या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाही आणि त्यामुळे ज्या सुविधा आहेत त्यामुळे लोकांमध्ये नाराजी दिसते. कारण दोडामार्ग ते चिपळूण संगमेश्वरपर्यंत जो आपला मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये काही विकास झालेला दिसत नाही. फक्त ज्या ठिकाणी प्रकल्प होतात त्या ठिकाणी विरोधाभास हे खासदार विनायक राऊत घडवत असतात. आमदार वैभव नाईकसुद्धा त्या ठिकाणी हा याला विरोध करत असतात. आणि फक्त ज्यावेळी काही उद्योगधंदे असतील, प्रकल्प असेल, धरण असेल त्या ठिकाणी फोटो घेण्यासाठी ते प्रसिद्धीच्या माध्यमातून पुढे येत असतात. नामदार जे माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं होतं. या लोकांना या ठिकाणच्या सुशिक्षित बेकारांना नोकरी मिळेल, उद्योगधंदे मिळेल यासाठी त्यांनी प्रकल्प आणण्यासाठी गेलेले होते. त्या प्रकल्पांना त्यांनी विरोध केला. जो तोंडवळी येथे सीबर्ड प्रकल्प आलेला होता, सुंदर असा प्रकल्प होता, 5 स्टार 3 स्टार हॉटेल त्या ठिकाणी झाले असते, रोजगारी प्राप्त झाली असतील, पण त्या ठिकाणी स्थानिक लोकांना भडकवून जे उद्धव ठाकरे यांची जी shivsena आहे त्यांनी त्या ठिकाणी गावातील लोकांना विरोधाभास करण्यास लावलं, जागेच्या संदर्भात अडवणूक केली आणि हा प्रकल्प या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दुसरीकडे गेलेला आहे, दुसऱ्या राज्यामध्ये गेलेला आहे. असे जर प्रकल्प गेले, विरोधाभास केला तर आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा विकास होणार नाही. जर जे चांगलं करत असेल त्याला तुम्ही सहकार्य करा, मग त्या ठिकाणी कोणत्याही पक्षाची तुम्ही भूमिका घेऊ नका. मग खासदार विनायक राऊत असू दे, वैभव नाईक असू दे, नारायण राणे असू दे, नितेश राणे असू दे किंवा निलेश राणे असू दे, जो विकास दीपक केसरकर आहेत आमचे आणि त्याशिवाय राजन तेली आहेत, म्हणजे या जिल्ह्यामध्ये 7 ते 6-7 आमदार आहेत, खासदार आहेत, पण विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा आणि जेणेकरून एकत्र राहून या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट होईल. पर्यटन जिल्हा आहे, आज लाखो लोक या ठिकाणी पर्यटनाला सिंधुदुर्ग मालवणसारख्या शहरामध्ये येत असतात. जर पाहिलं असेल तर गोव्यापेक्षा आपला सिंधुदुर्ग किनारा जो पाहिला असेल, रेडी शिरोडापासून या ठिकाणी विजयदुर्ग, देवगड आणि रत्नागिरी हा जो रायगड वगैरे सर्व जर पाहिलं असेल, अलिबाग, सुंदर असा Kokan किनारा आहे आणि या Kokan किनाऱ्याच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय जोरदार होऊ शकतो. या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करा, विकास करा आणि अशा प्रकारे या ठिकाणी जे नारायण राणेंचं स्वप्न आहे त्यांचं विरोधी पक्ष म्हणतात हे शेवटचं Election असेल, पण शेवटचं Election असेल ते बहुमत त्यांना प्राप्त होणार आहे, कारण त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या वयामध्ये प्रयत्न आहेत. त्यांनी shivsena भोगलेली आहे, 39 वर्ष ते बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सान्निध्यात होते आणि 39 वर्षाचा त्यांना अनुभव आहे आणि त्या ठिकाणी जर पाहिलं असेल शासकीय कर्मचारीसुद्धा त्यांना घाबरतात आणि जी कामं आहेत ती कामं त्या ठिकाणी जोरदार अशा स्वरूपामध्ये प्राप्त होतात, कारण अधिकाऱ्यांना एक वरतून दबाव येतो निर्माण आणि अशा प्रकारे खासदार त्या ठिकाणी दबाव निर्माण करून त्या ठिकाणी जी कामं असतात ती शासकीय अधिकारीसुद्धा त्यांना घाबरून करत असतात. म्हणजे कोणाची तरी त्या ठिकाणी वचक लागते, विनायक राऊतांची वचक त्या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळे कामंसुद्धा होत नाहीत, नुसते फक्त घोषणा करतात. आज जर पाहिलं असेल तर मालवणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एकदाही ते 10 वर्षामध्ये परतलेले नाही, कुठं मीटिंगसुद्धा घेतलेली जाणवत नाही. सत्य परिस्थिती आहे तीच तुमच्यासमोर मी मांडत आहे. कारण या ठिकाणी जर पाहिलं असेल तर संपर्क पाहिजे, जनमानसाचा संपर्क पाहिजे आणि जनमानसाचा संपर्क खासदार विनायक राऊत यांनी केलेला नाही, त्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव होणार हे निश्चित आहे. कारण Narayan Rane यांचे जे कार्यकर्ते आहेत त्याचप्रमाणे जे मंत्री आहेत, आमदार आहेत ते त्यांना सपोर्ट करतायत आणि जोरदार सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रचार चालू आहेत. आणि त्यांची या वयामध्ये सुद्धा जर पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी धडपड आहे ती अतोनात आहे, कारण ते अभ्यासू आहेत, स्वतः अभ्यास करतात. मेडिकल कॉलेज त्यांनी काढलेलं होतं, त्याला विरोधाभास करून त्या ठिकाणी ओरोस येथे शासकीय मेडिकल या विरोधी पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी जाणारे जे विद्यार्थी आहेत ते Narayan राणेंच्या इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजला जाऊ शकत नाहीत किंवा इकडे नाही, अशा ठिकाणी फाटाफूट झालेली आहे, विद्यार्थ्यांची सुद्धा दिशाभूल झालेली आहे. कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं हा त्यांच्या पुढे पुढे स्तंभावर निर्माण होणार आहे. कणकवलीसारख्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे आज जर पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी येतात आणि विद्यार्थी या ठिकाणी मेडिकल सिंधुदुर्ग इंजिनिअरिंग कॉलेज आहे SKPM, त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांचा विकास होतो आहे. आज जर पाहिलं असेल त्या ठिकाणी डिग्री घेतलेल्या मुलांना परवाच एक बातमीमध्ये आलेली होती की त्या ठिकाणी जी इंजिनिअरिंग मुलं गेलेली आहेत त्यांना पुढे मोठमोठ्या कंपनीमध्ये जॉब मिळतो आहे, चांगले पगार मिळतो आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज जर पाहिलं असेल तर खरोखरच इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी लाभलेलं आहे ते Narayan राणेंच्या माध्यमातून. आज आपण पाहतोय की Narayan Rane कुठल्याही प्रसंगी कोणाच्या अडीअडचणीला त्या ठिकाणी ते धावतात, त्यांची मुलंसुद्धा धावत आहेत. विरोधाभास होतच राहणार आहे आणि विकास फक्त साधायचा आहे. विकासाच्या माध्यमातून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे नवीन नवीन प्रकल्प आहेत, उद्योगधंदे आहेत ते जर वाढले आणि पर्यटन वाढलं तर या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा कायापालट निश्चित होणार. आणि त्यासाठी खरोखरच प्रयत्नशील असं जर पाहिलं असेल तर माजी खासदार आणि केंद्रीय मंत्री, कारण त्यांनी बरीच पदं भूषवलेली आहेत Narayan Rane यांनी. साधे एक शिवसैनिक म्हणून शाखा प्रमुख, त्यानंतर शाखा प्रमुख झाल्यानंतर BST chairman, नगरसेवक, मंत्री, आमदार आणि मुख्यमंत्री, त्यानंतर केंद्रीय मंत्री अशी 6-7 पदं त्यांनी भूषवलेली आहेत. आणि त्यामुळे अभ्यास त्यांचा जास्त असल्यामुळे ते विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात.
आपल्या जिल्ह्याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून ते धडपडत असतात. पण विरोधी पक्षवाले नुसते Narayan Rane यांचं कुटुंबीय यांना विरोधाभास दर्शवण्यासाठी कायम त्यांना विरोध करतात आणि येणारे प्रकल्प त्या ठिकाणी दुरावले जातात. या ठिकाणी जे प्रकल्प आहेत त्यांचे प्रयत्न चांगले आहेत. आम्ही जर अभ्यास जर पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज उद्योगधंदे वाढले पाहिजेत. शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून अनेक मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी आली पाहिजेत, तर बाहेरचे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी येणार आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाहिलं असेल, आज जर पाहिलं असेल कणकवलीला तर इंजिनिअरिंग कॉलेजला बीड, त्यानंतर अमरावती वगैरे त्या ठिकाणचे विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशनला आलेले आहेत आणि ते शिक्षण घेत आहेत. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये बाहेरचे विद्यार्थीसुद्धा येऊन शिक्षण, उच्च शिक्षण घेऊ शकतील. आणि पर्यटनाचा विकास झाला तर आज या ठिकाणी आर्थिक जे आपण पाहिलं असेल, इकॉनॉमिक दृष्टिकोनातून जर पाहिलं असेल तर आर्थिक चलन या ठिकाणी वाढण्यासाठी पर्यटन हा व्यवसाय वाढला पाहिजे. आज गोवा एक छोटंसं राज्य आहे, पण गोवा राज्यामध्ये जर पाहिलं असेल तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून लाखो लोक त्या ठिकाणी दरवर्षी येत असतात आणि छोट्या राज्याचं जे इन्कम आहे आर्थिकदृष्ट्या ते वाढलेलं आपल्याला दिसतं. म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर पर्यटन झालं तर या दोन्ही जिल्ह्यांचा विकास साधेल आणि आर्थिकदृष्ट्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये एक भर पडेल. अशा प्रकारे या ठिकाणी उद्या जी होणारे मतदान आहे या मतदानासाठी सर्व नागरिकांनी आपला हक्क बजवायचा आहे. 18 वर्षावरील जे नागरिक आहेत त्यांनी मतदानाचा हक्क सकाळी 7 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत मतदान चालू असणार, त्या ठिकाणी जाऊन आपला हक्क बजवा. तुम्हाला जो प्रतिनिधी आवडेल, जो अभ्यासू आहे, जो होतकरू आहे, लोकांच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून गोरगरिबांच्या जनतेसाठी धावणार आहे किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय मदत करणार आहे, शिक्षण खात्यामध्ये मदत करणार आहे, त्याच्यानंतर एखादी आपत्ती आली तर आपत्तीला पहिले त्या ठिकाणी जाऊन त्या आपत्तीचं सांत्वन करणार आहे, अशा खासदाराला तुम्ही निवडून द्या जे लोकांपर्यंत पोचत नाहीत. गेले 10 वर्ष मी पाहतोय, तर मी या ठिकाणी पाहिलं असेल तर जे विनायक राऊत आहेत ते कधीच लोकांपर्यंत पोचत नाहीत. फक्त मतदानाच्या वेळी आणि लोकांच्या जनतेपर्यंत एक जर फेरी असेल तर मतदानाच्या दृष्टिकोनातून जी रॅली काढली जाते, रॅली किंवा काहीतरी असेल तर उद्घाटनाला पुढे पुढे असतात आणि त्यावेळेस फक्त आश्वासनं देतात, त्यानंतर ते कधीही भेटत नाही, जनतेपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे सर्व संभावी जनतेने या ठिकाणी विचार करावा आणि आपलं मतदान योग्य अशा उमेदवाराला द्या आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून चांगलं असं अभ्यासवृत्तीच्या माणसाला द्या, कारण जेणेकरून आपल्याकडील गोरगरीब जनतेमध्ये जे मुलं शासकीय दृष्टिकोनातून नोकरीसाठी बाहेरगावी जातात, रत्नागिरी असून रत्नागिरीला काही लोक जातात, काही पुण्याला जातात, कोण मुंबईला जातात किंवा मुंबईच्या बाहेरसाठी, तर शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी या ठिकाणी मेडिकल कॉलेज, इंजिनियर कॉलेज, उद्योगधंदे, पर्यटन व्यवसाय, त्यानंतर रस्ते, शाळा बांधकाम यासाठी विकास झाला पाहिजे आणि विकास झाला तर आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा कायापालट होईल आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने जो खासदार निवडून जाणार आहे. आज जर पाहिलं असेल तर भाजपचं सरकार आहे, ज्यावेळी वरती भाजपचं सरकार असेल त्यावेळी त्या ठिकाणी जर खासदार त्या जिल्ह्यातील भाजपचाच असेल तर त्या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून जी अनुदान असतं ते अनुदान लाभलं जाते. विरोधाभास करत राहिला, वरती पक्ष वेगळा असेल आणि खाली पक्ष वेगळा असेल तर त्या ठिकाणी जो विकास असतो तो विकास साधला जात नाही, कारण येणारा निधी असतो तो निधी अडवला जातो आणि त्यामुळे विकास त्यांना साधता येत नाही. तर विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं असेल तर दिल्ली सरकार जे असेल ते त्या ठिकाणी असेल, तसाच खासदारसुद्धा या जिल्ह्यातून जाणारा त्याच पक्षाचा असेल तर जास्तीत जास्त विकास होऊ शकतो आणि लोकांची सेवा ते करू शकतात. AB9 TVने या ठिकाणी चालता बोलता या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे आणि मला जी संधी दिली त्याबद्दल AB9 TVचा मी या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या उद्याच्या मतदानासाठी सर्वांनी आपला हक्क बजावा आणि खासदारांना निवडून पडा. मी म्हणतो Narayan Rane यांनाच निवडून दिलं तर बरं होईल, कारण आपला विकास व्हायला पाहिजेत, मुलांचं आपलं भवितव्य घडवलं पाहिजे. इंजिनिअरिंग कॉलेज, त्यानंतर पर्यटन, रस्ते, हॉस्पिटल म्हणा, शाळा कॉलेज म्हणा या ठिकाणी वाढली पाहिजेत आणि आपल्या दृष्टिकोनातून या ठिकाणच्या मुलांना चांगल्या प्रकारे नोकऱ्या प्राप्त व्हाव्यात, कारण या ठिकाणी आतुरलेले जे आईवडील असतात, म्हातारे पालक असतात, त्यांना आपल्या मुलांबद्दल काळजी असते आणि बाहेरच्या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी मुलांकडे ओढ जास्त असतो. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आणि ह्याच्या शासकीय नोकरीच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचा विकास होईल या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मतदान करा. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.